नमस्कार उद्योजक मित्रांनो, मी ओम, तुमचं स्वागत आहे आपल्या YouTube channel Maharashtra Agri Era Private Limited. आतापर्यंत वेगवेगळ्या शेतीपूरक व्यवसाय संदर्भात आपण माहिती आपल्या युट्यूब चॅनलवर घेतली आहे. आज जो व्यवसाय संदर्भात मी माहिती घेऊन आलो आहे तो व्यवसाय म्हणजे मार्केटमध्ये एकदम डिमांडेबल असणारा व्यवसाय आहे. भविष्यात त्याला अजून मागणी वाढतच चालली आहे असा व्यवसाय आहे. हा व्यवसाय फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये चालणारा व्यवसाय आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही तुमचं गुडविल एक चांगल्या पद्धतीचं बनवू शकता, स्वतःचं ब्रँड बनवू शकता आणि मार्केटला वेगळ्या प्रकारचं एक साम्राज्य उभा करू शकता. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांपासून एक जो की आज नवीन उद्योजक आहे ज्याला सुचत नाही की आपल्याला करायचं काय, ॲग्रिकल्चर रिलेटेड व्यवसाय करण्याची इच्छा आहे पण सुचत नाही करायचं काय, असा हा व्यवसाय आहे ज्याची मागणी दिवसेंदिवस वाढत चालली आहे, तो म्हणजे सरकीपेंड व्यवसाय. या सरकीपेंड व्यवसाय संदर्भात आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओ थ्रू घेणार आहोत. म्हणजे की रॉ मटेरियल निवडायचं कसं, रॉ मटेरियल निवड निवडताना घेण्याची दक्षता असेल, प्रोसेस कशी आहे, म्हणजे सरकीपेंड बनवायची प्रोसेस जी आहे ती कशी आहे, सरकीपेंड बनवली कशी जाते, त्यानंतर बनवल्याच्या नंतर ही सरकीपेंड स्टोअर कुठं करायची, स्टोअर केल्याच्या नंतर ही सरकीपेंड विकायची कुठे, विकायच्या नंतर ही सरकीपेंड विकण्याचे जे मार्केट आहे ते आपल्याला सर्वे करून कसं कॅप्चर करायचं आहे, या संपूर्ण पॉइंट्सवर आपण माहिती या व्हिडिओ थ्रू घेणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल जास्त डीपमध्ये किंवा आपल्या कंपनीला व्हिजिट करायची असेल तर आपल्या कंपनीला व्हिजिट करा प्रत्यक्षपणे आणि जाणून घ्या संपूर्ण माहिती, किंवा खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर किंवा ईमेल आयडीवर मेल करून पण जाणून घेऊ शकता. इथल्या एक्सपर्टीज कडून मागचे पंधरा वर्ष झालं आपली कंपनी सरकीपेंड व्यवसाय व्यवसायामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि मार्केटला एकदम सक्सेसफुली एक उद्योजक तयार करत आहे. तर सरकीपेंड व्यवसाय म्हणजे काय नेमकं? सरकीपेंड व्यवसाय म्हणजे पशुखाद्य. पशुखाद्य एकदम जसं माणसाला चांगलं जेवण लागतं खायला, तसंच पशूंना देखील, जनावरांना देखील, गाय म्हशींना देखील चांगलं खाद्य लागतं. जर त्यांनी चांगलं खाद्य खाल्लं तर ते आपल्याला शंभर टक्के दुधाचं उत्पादन असेल, त्यांची हेल्थ असेल ही चांगल्या पद्धतीने राहते. सरकीपेंड म्हणजे ही बनवली जाते, याला लागणारं रॉ मटेरियल म्हणजे कापसांची बी. कापसांच्या बियापासून बनवला जाणारा हा प्रोडक्ट आहे. कापसांच्या ज्या बिया आहेत त्या क्रश करून बनवला जाणारा प्रोडक्ट म्हणजेच सरकीपेंड. जास्त काही याच्यामध्ये रॉ मटेरियलचा प्रकार येतच नाही, एकच रॉ मटेरियल आहे कापसाच्या जिनिंगमध्ये. आता रॉ मटेरियल निवडताना घ्यायची जी काळजी आहे ती सगळ्यात महत्वाची आहे. रॉ मटेरियल निवडत असताना मित्रांनो आपण घेण्याची जी दक्षता आहे त्यामध्ये ओलसरपणा जो आहे, मॉइश्चर कंटेंट जास्त नसावा. ऑलरेडी कापसांच्या बियांमध्ये वीस टक्के ऑइलचं प्रमाण असतं, अठरा ते वीस टक्के. ते पण डिपेंड असतं की बी किती जुनी आहे, किती नवी आहे, मॅच्युअर किती आहे, लहान किती आहे, त्याची साईज मोठी किती आहे, यावर डिपेंड असतं त्याच्यामधलं मॉइश्चर कंटेंट, तेल तेलाचं प्रमाण. आणि त्याच्यामध्ये पण आपण जास्त ओलसर घेतलं तर ती आपला क्वालिटी बिघडू शकते. गुणवत्ता जी आहे येणारी ती गुणवत्ता आपली कमी होणार आहे सरकीपेंडमध्ये. म्हणजे ओलसरपणा नसावा यासाठी घ्यायची आपल्याला काळजी आहे. त्यानंतर आपण रॉ मटेरियल निवडलं आहे. हे रॉ मटेरियल निवडत असताना याला प्रोसेस कशी करायची आहे, एक्सपेलर नावाचं मशीन आहे. मशीन ही एकदम जबरदस्त पद्धतीची घ्यायला पाहिजे आपण, ज्याचं की आयएसओ प्रमाणपत्र आहे. आपल्या महाराष्ट्र ॲग्रीचं जे आहे पंधरा वर्षापासून आपण एक्सपेलर लावतो, त्यामुळे आपल्याकडे आयएसओ प्रमाणपत्र आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने ते क्रश करतं मटेरियल, कारण क्रशिंग होताना त्यात प्रेशर जनरेट होतं. क्रश एकदम जबरदस्त पद्धतीने एक्सपेलर मधून पास केल्या जातात हा कापसांच्या बिया, आणि समोर दोन आउटपुट असतात. एका आउटपुटमध्ये हे वीस टक्के जे मी सांगितलं तुम्हाला तेल आहे त्यासाठी एक आउटपुट असतं, आणि त्यानंतर क्रश झाल्याच्या नंतर जे उरलेला प्रोडक्ट आहे तो म्हणजे आपला सरकीपेंड. असे दोन आउटपुट ह्या एक्सपेलर मध्ये तुम्हाला मिळतात. तर सरकीपेंड ज्यावेळेस तयार होणार आहे, तयार झालेली सरकीपेंड जी आहे आपल्याला चांगल्या वातावरणात स्टोअर करायची आहे. म्हणजे आपलं जे गोडाऊन आहे त्यामध्ये फ्लोरिंग असावी, जेणेकरून आपलं तिथं ओलावा नसावा, मॉइश्चर पाण्याचा संपर्क या सरकीपेंड सोबत होवा नाही. त्यानंतर बुरशी लागावा नाही, उंदराचं प्रमाण नसावं तिथं. जर ह्यामध्ये उंदराचं प्रमाण किंवा बुरशी लागली तर अफ्लाटॉक्सिन नावाचं विष तयार होऊ शकतं आणि हे विष जनावरांच्या तब्येतीला हानिकारक आहे. या विषामुळे जनावरांची तब्येत खराब होऊ शकते. तर याची ही काळजी घेणं सगळ्यात महत्वाचं आहे. आणि त्यानंतर येतं की हा सरकीपेंड विकायचा कुठे. हा पेंड जो आहे विकण्यासाठी खूप मोठं मार्केट आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं दूध संकलन केंद्र असेल, डेअरी फार्म्स असतील, आजूबाजूचे हो पशुखाद्य विक्रेत्याचे होलसेलर्स असतील, शेतकरी बांधव असतील ज्यांच्या घरामध्ये गोठे असतील, डेअरीज असतील, पुन्हा गोशाळा असतील, ह्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही याची मार्केटिंग करून याच्या चांगल्या प्राइस सेल करू शकता. म्हणजे आपल्या अराउंडमध्ये आपण याचा पूर्ण सर्वे करायला हवा. हा बिझनेस करण्या अगोदर आपण पूर्ण सर्वे करायला पाहिजे की आपल्या आजूबाजूला बाजार किती आहे, त्यानुसार आपल्याला हा विकता येईल. आणि विकायचा विकताना देखील आपण घ्यायची काळजी म्हणजे मार्केटचा रेट जो आहे हा कॉम्पिटेटिव्ह असायला पाहिजे. कॉम्पिटेटिव्ह असल्याबरोबरच आपल्याला त्याला गुणवत्ता देखील द्यायची आहे. मार्केटला आपल्याला उतरवायचंय, आपल्याला ब्रँड बनवायचंय, तर आपल्याला गुणवत्ता देणे आहे आणि कॉम्पिटेटिव्ह प्राइस देखील त्यासोबत देणे आहे. त्यावेळेसच आपण मार्केटमध्ये टिकू शकतो आणि सस्टेन होऊ शकतो आणि एक सक्सेसफुली व्यवसाय आपण चालू करू शकतो. तर हा झाला पूर्ण व्यवसाय. कसा व्यवसाय चालवायचा, रॉ मटेरियल कसं घ्यायचं, प्रोसेस कशी असणार आहे, मार्केटिंग कुठे करायची, विकायचा कसा, त्यानंतर पॅकेजिंग कशी असावी. पॅकेजिंग ही जबरदस्त असावी, ज्यामध्ये टिकाऊ असावी, ती जबरदस्त पद्धतीने टिकाऊ असावी. त्यामध्ये पूर्ण आपलं मेन्शन असावं, आपल्या ब्रँडचं नेम असेल, आपला जीएसटी नंबर असेल, फूड लायसन्स नंबर असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्या पिशवीवर किंवा त्या बॅगवर तयार असाव्यात. बॅग साधारणतः मार्केटमध्ये पन्नास किलोची असते, तर त्या पद्धतीने तुम्ही बॅग बॅगचं करू शकता पूर्ण. आणि यानंतर तुम्हाला याला लागणारे जे लायसन्स आहेत, महत्वाचे लायसन्स म्हणजे याला फूड लायसन्स आहे. जसं की आपण जनावरांच्या तब्येतीचे खेळत आहोत एक प्रकारचं, त्यामुळे फूड लायसन्स याला सर्वात महत्वाचं आहे. त्यानंतर उद्यम आधार असेल, शॉप ऍक्ट असेल आणि पशुखाद्य निर्मिती परवाना तो देखील आपल्याकडे असणे गरजेचं आहे. त्यावेळेस आपण हा प्लांट चांगल्या पद्धतीने रन करू शकतो. तर ही झाली पूर्ण सरकीपेंड व्यवसाय संदर्भात माहिती. मित्रांनो, जर तुम्हाला मशीन्स पाहायचे असतील किंवा पूर्ण प्लांट पाहायचा असेल किंवा प्लांट संदर्भात अजून डिटेल्समध्ये माहिती पाहिजे असेल किंवा तुम्ही इच्छुक असाल हा प्लांट चालू करण्यासाठी तर आपल्या कंपनीला व्हिजिट करा. आपली कंपनी मागच्या पंधरा वर्षापासून या पशुखाद्य निर्मिती व्यवसाय मार्केटमध्ये लावत आहे, स्थापन करत आहे आणि चांगले चांगले उद्योजक घडवत आहे. सक्सेसफुलरित्या हा प्लांट चालवण्यासाठी ज्या घ्यायच्या काळजी आहेत ते आमच्याकडून तुम्हाला आमच्या एक्सपर्टीज कडून, ज्यांनी की दहा दहा बारा बारा वर्ष याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम केलं आहे, क्वालिटी प्रॉडक्ट काढायचा कसा, क्वालिटी प्रॉडक्ट निवडायचा कसा, रॉ मटेरियल पासून एंड फिनिश गुड पर्यंत मार्केटिंग करायची कशी, ही संपूर्ण माहिती आपल्या Maharashtra agri era private limited आपल्या कंपनीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर आपल्या कंपनीला प्रत्यक्षपणे व्हिजिट करा किंवा खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल देखील करू शकता आणि जाणून घेऊ शकता संपूर्ण माहिती. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट थ्रू कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.